महापुरुषांचा खरा इतिहास नवीन पिढीपर्यंत पोहोचवावा या दृष्टिकोनातून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानकडून एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आला. तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठाननं एक नवा प्रकल्प, महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. महापुरुषांवरचे लेख, साहित्य आणि चर्चासत्रांचा या उपक्रमामध्ये सहभाग आहे. दरम्यान या प्रकल्पाबाबत प्रकल्पाच्या सचिव सुप्रिया सुळे यांच्याकडून अधिकची माहिती घेतली आमचे प्रतिनिधी अरुण मेहेत्रे यांनी.
नवीन प्रकल्प प्रतिष्ठानने हाती घेतलाय, इतिहासाचं संशोधन. काय त्यामागची नेमकी भावना आहे, दृष्टिकोन आहे, उद्देश आहे ते सांगा.
नाही, अनेक वेळा मी नवीन पिढीच्या मुलांना आणि मुलींना जेव्हा भेटते तेव्हा मला प्रकर्षाने जाणवतं की ज्या समाजात मी लहानाची मोठी झाले त्याच्यात अनेक लेख किंवा नाटक असेल, सिनेमा असेल किंवा समाजामध्ये खूप लेक्चर सिरीज असायचे. म्हणजे मला आठवतं मी अनेक वेळा एशियाटिक लायब्ररीला गेलेले आहे आणि ज्या पद्धतीने मांडणी व्हायची इतिहासाची, फार चांगल्या पद्धती, mumbai युनिव्हर्सिटीमध्ये कार्यक्रम व्हायचे, असे कार्यक्रम आता आधीसारखे होत नाहीत दुर्दैवाने. आणि जे इंटरनेट किंवा जी चॅटवर वगैरे जी माहिती मिळते त्याच्यावरच मुलं पुढे रिसर्च करतायत, हे खूप घातक आहे. त्याच्यामुळे जे अकॅडमिशियन्स आहेत maharashtra मध्ये अनेक ठिकाणी खूप उत्तम काम लोकांनी रिसर्च केलेलं आहे, तर ते रिसर्च सगळं एका ठिकाणी तुम्हाला मिळावं. मग छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल समजा तुम्हाला आहे तर समजा त्यांच्या एक उदाहरण सांगते की त्यांच्यावर 1 लाख पुस्तकं लिहिलेली गेली आहेत, समजा आपण एक उदाहरण म्हणून देते, तर ती 1 लाख पुस्तकं त्या एका वास्तूमध्ये तुम्हाला मिळतील. ती सगळे document, it's a academic documentation exercise. मग छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले दाम्पत्य, महात्मा ज्योतिबा फुले, BR Ambedkar आणि अण्णाभाऊ साठे, या सगळ्यांची जी माहिती आहे ती प्युअर अकॅडमिक एक्सरसाइज. आणि हे सगळं डॉक्युमेंटेशन आम्ही मराठीत पहिलं करणार. पहिल्या टप्प्यात सगळा डेटा मराठीत असेल आणि नंतर मग तो आपण सगळ्याच भाषांमध्ये भारतातल्या आणि इंग्रजीमध्ये आम्हाला पुढे न न्यायचा आहे.
विशिष्ट लोकांना सोबत घेऊन तुम्ही जर प्रकल्प करता, कारण आता एक प्रवाह असा आहे की ज्यामध्ये गजानन मेहेंदळे असतील, पांडुरंग बलकवडे असतील, मंदार लवाटे असतील, म्हणजे बाबासाहेब पुरंदर यांचे
विशिष्ट नाही, नाही नाही, जरूर जरूर. माझं म्हणणं आहे की ज्यांनी लिहिलं असेल सगळ्याचं डॉक्युमेंटेशन आम्ही ठेवू. म्हणजे असं नाही की हा विचार नाही, जे वास्तव आहे, जे जे लिहिलं गेलं ते मला पटण्याचा विषयच नाही आहे. जे काही लिहिलं म्हणजे बाबासाहेबांचीही पुस्तकांवर तिथे चर्चा करू ना, का नाही करावी?
ज्या गोष्टीचा आग्रह शरद पवार नेहमी धरत असतात, तर ती गोष्ट किंवा तो प्रकल्प सुप्रिया सुळे यांनी हाती घेतलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहेत्रे, zee 24 taas, Pune.